आपल्या समाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.
यानंतर आपली गझल सादर करण्यासाठी मी निमंत्रित करते माननीय Sarika Wakode यांना. ताई लिहितात, माझ्यावरी सुखांनो ठेवू नका पहारा, माझ्यावरी सुखांनो ठेवू नका पहारा, दुःखास सोबतीला घेऊन हिंडते मी, दुःखास सोबतीला घेऊन हिंडते मी. Sarika Wakode यांना विनंती करते की त्यांनी एक गझल आपली इथे सादर करावी.
नमस्कार. एक मतला आणि 200. भूक माझी शांत झाली पण कसा हा वार झाला. भूक माझी शांत झाली पण कसा हा वार झाला. बाप माझा भाकरीच्या काळजीने ठार झाला. कोणतीही जात माझी या जगाला काय सांगू, कोणतीही जात माझी या जगाला काय सांगू. वाचली तत्वे कुराणी राम माझा सार झाला. वाचली तत्वे कुराणी राम माझा सार झाला. ओळखारे बांधवांनो आपल्या भूमीस आता, ओळखारे बांधवांनो आपल्या भूमीस आता. एकतेचा बंध येथे सैल आता फार झाला. एकतेचा बंध येथे सैल आता फार झाला. आणि गझल घेते. सुखाबरोबर दुःख कसे हे खेळत आले, सुखाबरोबर दुःख कसे हे खेळत आले, सुखाबरोबर दुःख कसे हे खेळत आले. भोग आणखी बाकी आहे दैव बिचारे सांगत आले. शेर बघा. कुठे हरवले डोळ्यामधले गोड गुलाबी स्वप्न पाखरू, कुठे हरवले डोळ्यामधले गोड गुलाबी स्वप्न पाखरू. आजवरी मी मनात माझ्या चित्र जयाचे रेखत आले, आजवरी मी मनात माझ्या चित्र जयाचे रेखत आले. एक चिमुकला मनात माझ्या खेळ अनोखे खेळत होता, एक चिमुकला मनात माझ्या खेळ अनोखे खेळत होता. असे वाटले एक सानुले मिठीत दुडदुडू दौडत आले, एक सानुले मिठीत दुडदुडू दौडत आले. आणि पुढचा शेर. हात तुझा रे हाती होता किती घेतल्या आनाभाका, हात तुझा रे हाती होता किती घेतल्या आनाभाका. तुझ्या स्मृतींचे लाख मनोरे म्हणून तर मी बांधत आले, तुझ्या स्मृतींचे लाख मनोरे म्हणून तर मी बांधत आले. आणि पुढचा शेर पहा. आयुष्याने केली गफलत नशीब उलटे वागत गेले, आयुष्याने केली गफलत नशीब उलटे वागत गेले. सलकाळ जात जुनीच दुखरी कुणा वधू मी झाकत आले, सळकाळ जात जुनीच दुखरी कुणा वधू मी झाकत आले. आणि पुढचा शेर पहा असा आहे. कसा सामना करून देऊ काट्यांचा या आज फुलांशी, कसा सामना करून देऊ काट्यांचा या आज फुलांशी, गंध द्यावया हयात सारी बागेला जे फुलवत आले, गंध द्यावया हयात सारी बागेला जे फुलवत आले. आणि शेवटचा शेर, तुला वाटले देवा घ्यावी सत्व परीक्षा खडतर माझी, तुला वाटले देवा घ्यावी सत्व परीक्षा खडतर माझी, म्हणून मी ही एक वेदना रोज नव्याने प्रसवत आले, म्हणून मी ही एक वेदना रोज नव्याने प्रसवत आले. सुखाबरोबर दुःख कसे हे अवती भवती खेळत आले, भोग आणखी बाकी आहे दैव बिचारे सांगत आले. धन्यवाद.
आपल्या समाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.